एक वाजण्याच्या सुमारास कन्नड चाळीसगाव रोडवरील एका दूध डेअरीजवळ बस व दुचाकीची भीषण धडक झाली. या अपघातात दोन पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. याविषयी अधिक माहिती अशी की, दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आदित्य शेखर राहिंज वय सतरा वर्षे व ओम श्रावण तायडे वय तेवीस वर्षे, दोघेही राहणार पोलीस कॉलनी, हे दोघे स्कूटी क्रमांक एम एच वीस एफ ओ एक्क्याण्णव एकोणीसवरून अंधानेरकडे जात होते. तर समोरून कन्नडकडे येणारी कन्नड आगाराची वडनेर कन्नड बस एम एच वीस बी एल शून्य आठ त्र्याऐंशी ही अंधानेरकडून कन्नडकडे येत होती. यावेळी या दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की स्कूटी सरळ बस खाली गेली. यावेळी सहाय्यक फौजदार जयंत सोनावणे व पोलीस कॉन्स्टेबल दिनेश खेडकर यांनी नागरिकांच्या मदतीने बस खालून गंभीर जखमींना बाहेर काढले. आदित्य राहिंज हा जागीच ठार झाला होता, तर ओम तायडे हा गंभीर जखमी होता. त्याला ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र रस्त्यातच त्याची प्राणज्योत मालवली.